संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम निवडुंगा विठोबा मंदिरात आहे. टाळ मृदुंगाच्या तालावर भजनात दंग वारकऱ्यांची पावले ज्ञानोबा माऊली माऊली माऊलीचा गजर करत पालखी पुण्यात प्रस्थान झाली आणि पुण्यात आल्यानंतर त्यांचा मुक्काम असतो तो निवडुंगा विठोबा मंदिरात. या व्हिडिओद्वारे आपण समजून घेणार आहोत की पुण्यात पालखीचा मुक्काम हा विठ्ठल मंदिरात का असतो. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम निवडुंगा विठोबा मंदिरात आहे. टाळ मृदुंगाच्या तालावर भजनात दंग वारकऱ्यांची पावले ज्ञानोबा माऊली माऊली माऊलीचा गजर करत पालखी पुण्यात आली. निवडुंगा विठोबा मंदिराला पुण्याचं पंढरपूर म्हटलं जातं. त्यासोबतच वारी परंपरा सुरू झाल्यापासून पालखीचा पहिला मुक्काम हा निवडुंगा विठोबा मंदिरात होतो. याच मंदिरात पालखी का विसावा घेते हे आता आपण समजून घेणार आहोत. पालखी परंपरा सुरू झाल्यानंतर अनेक ज्येष्ठ भाविकांना पंढरपूरच्या वारीला जाणं शक्य होत नव्हतं. त्यावेळी नानापेठेत राहत असणाऱ्या गोसावी नावाच्या विठ्ठलाच्या भक्ताला पांडुरंगाने साक्षात्कार दिला. गोसावी हे निस्सीम विठ्ठल भक्त होते. ते दरवर्षी वारीला जायचे. मात्र ज्यावेळी देहू, आळंदी ते पंढरपूर असा प्रवास अनेकांना वयानुसार शक्य होत नव्हता, त्यावेळी गोसावी यांना विठ्ठल प्रसन्न झाले. त्यांनी गोसावी यांना स्वप्नात येत साक्षात्कार दिला आणि निवडुंगाच्या झाडाखाली विठ्ठलाची मूर्ती असल्याचं सांगितलं. त्या काळात नानापेठेतील परिसरात भरपूर प्रमाणात निवडुंगाचे झाड होते. त्यानंतर गोसावी यांनी निवडुंगाचं झाड तोडलं आणि या झाडापासून स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती बाहेर काढली आणि मंदिर बांधलं. मंदिर बांधल्यानंतर संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान झाल्यावर पहिला मुक्काम याच मंदिरात केला जातो. मागील शेकडो वर्षापासून या मंदिराला पालखी सोहळ्यादरम्यान सजवण्यात येतं. पालखी सोहळ्यासाठी वारकऱ्यांची संख्या कालांतराने वाढत गेली. हजारांची संख्या लाखांच्या घरात गेली. त्यावेळी या मंदिरात वारकऱ्यांसोबतच pune आणि ग्रामीण परिसरातून आलेल्या भाविकांची गर्दी होऊ लागली. त्यामुळे दोन्ही पालख्या वेगळ्या करण्यात आल्या. आता संत तुकाराम महाराजांची पालखी निवडुंग विठोबा मंदिरात विसावा घेते, तर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरात विसावा घेते. 1968 साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यावेळी गाभारा सभामंडप बांधण्यात आला. सुरुवातीला शेजारून या मंदिराचे दरवाजे होते. त्यानंतर समोरच्या बाजूने या मंदिराचा दरवाजा बांधण्यात आला. मंदिराला मोठा फलक देखील लावण्यात आला. आता मंदिरात सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेल्या नानापेठेत कायमच वर्दळ असते. त्यामुळे अनेक पुणेकरांना येता जाता विठुरायाचं दर्शन घडतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.